माणुसकी जगलेला ग्रामीण साहित्यातील ध्रुवतारा विजय बाबर ग्रामीण साहित्यातलं कधीही न पुसलं जाणारं नाव. आपल्या हातून कुठलेही काम चांगलंच व्हावं, वाईट होऊ नये, आपल्याकडून मुंगीला सुद्धा त्रास होऊ नये याची काळजी मनापासून घेणारे आगळे वेगळे व्यक्तिमत्व म्हणजे विजयदादा. समाजात घडणाऱ्या क्लेशदायक घटनांची मांडणी ते आपल्या साहित्यातून करत. परखड विचाराच्या माध्यमातून मनातली खदखद, उन्मळ ते साहित्याद्वारे मांडत असत. वेगळ्या पद्धतीने जगणारा, कुणालाही सजासजी न समजणारा, संवेदनशील व आपुलकीचा माणूस दादांच्या सारखा कुठेच सापडणार नाही. vita शहरानजीक असलेल्या गारडीसारख्या ग्रामीण भागात शेतकरी कुटुंबात जन्मलेल्या परंतु साहित्य क्षेत्रात अवीट असा ठसा उमटवलेल्या कैलासवासी विजय झुंजारराव बाबरदादा यांचा प्रथम स्मृती दिन. त्यानिमित्त त्यांच्या अतिशय उल्लेखनीय परंतु काहीशा दुर्लक्षित साहित्यिक जीवनाचा घेतलेला मागोवा. एक मे एकोणीसशे चोपन्न रोजी जन्मलेल्या दादांना लिखाणाची, प्रखर वक्तृत्वाची उपजत देणगी लाभली होती. आई वडील, भाऊ आणि दोन बहिणी अशा कुटुंबात त्यांची साहित्यिक जडणघडण होत गेली. प्रामाणिकपणा आणि माणुसकीचा गुण हा वडिलोपार्जित मिळाला. बी ए आणि त्यानंतर बँकिंगशी संबंधित कोर्स केल्यानंतर त्यांना स्थानिक राजकारणात अगणित संधी उपलब्ध असतानाही त्यांनी राजकारणापासून अलिप्त वाद स्वीकारत सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेत बँक इन्स्पेक्टर म्हणून कारकीर्द सुरू केली. निवृत्त होईपर्यंत त्यांनी कडेपूर, आळसंद, vita, खिराडवांगी, नेवरी इत्यादी शाखेत काम करून समाजापुढे प्रामाणिक अधिकार्याचे उदाहरण निर्माण केले. नोकरीसोबतच त्यांचा विविध वृत्तपत्रात, दिवाळी अंकात लघुकथा, ललित लेख, कविता आदी लिखाणाचा ओघ चालूच होता. याबरोबरच त्यांनी विविध शाळा, महाविद्यालयांमध्ये अनेकदा कथाकथनाचे कार्यक्रम सादर केले. त्यांचे उन्मळ आणि ठेच हे ग्रामीण कथासंग्रह प्रसिद्ध झाले, ज्याच्या लेखनशैलीमुळे प्रभावित झालेल्या ख्यातनाम साहित्यिक व बा बोधे यांनी त्यांना प्रति आनंद यादव अशी उपाधी देऊन गौरव केला. विजय भाऊंना साहित्यातील अमूल्य योगदानाबद्दल रेणावी येथील श्रीमती शहाबाई यादव साहित्य गौरव पुरस्कार जाहीर झाला. मात्र तो स्वीकारण्या अगोदरच त्यांचे दुर्दैवी देहावसान झाले. यामुळे तो पुरस्कार त्यांना मरणोत्तर प्रदान केला गेला. अर्थात त्यांनी कधीच किंवा कोणत्याच अपेक्षेने लेखन केले नाही किंवा आपल्याकडे असलेल्या प्रभावी लेखणीचा बडेजावही केला नाही. विट्याहून गारडीकडे जाताना जेवढी दाट हिरवळ दिसते त्याचे एकमेव श्रेय विजयदादांना जाते. त्यांनी श्रीनाथ मंदिराजवळ अगदी एकट्याने किंवा आपल्या एक दोन मित्रांसमवेत वृक्षारोपण केले. प्रसंगी खांद्यावरून कळशीने पाणी आणून घालून त्यांनी ती लहान लेकराप्रमाणे जगवली.
यामुळेच आता त्या वाटेवरून जाणारे वाटसरू क्षणभर का होईना त्या वृक्षशाळेखाली विसावा घेतात. गारडीतील भव्य दिव्य अशा शिवालयाची लोकसहभागातून, लोकवर्गणीतून उभारणी करण्यात देखील दादांचा महत्त्वपूर्ण वाटा होता. गारडीत सर्वप्रथम ज्ञानेश्वरी पारायणाची सुरुवात देखील विजयदादांनीच केली, ज्याला नंतर प्रचंड लोकसहभाग लाभला. शेती, विविध प्रकारच्या झाडांचे वृक्षारोपण, त्यांचे संगोपन हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय. नोकरी सांभाळत त्यांनी शेतीमध्ये विविध प्रयोग राबवले. सगळेजण ऊस शेतीला प्राधान्य देत असताना सुद्धा बाबर साहेबांनी शेतीत पपई, द्राक्षबाग, बोर अशा वेगळ्या पिकांची लागवड केली. इतरही काही नवनवीन प्रयोग केले. शक्य तितक्या झाडांची लागवड केली. सुळकाई येथे जे अवाढव्य झालेले पिंपळाचे झाड दिसते ते पण दादांनी आळंदीहून आणून लावले आहे. विविध विषयांवरील पुस्तकांचे सखोल वाचन हा दादांचा आणखी एक छंद, जो त्यांनी अखेरपर्यंत जपला. आजही त्यांच्या घरी किमान पाचशे पुस्तकांचा संग्रह आहे. त्यांनी विविध ग्रंथालयांना भेट दिलेल्या पुस्तकांची तर गणतीच नाही. त्यात भर पडली ती डोळे दिपून टाकणाऱ्या काष्ठशिल्पांची आणि घराच्या अंगणात विविध टाकाऊ वस्तूंपासून कलात्मकतेने बनवलेल्या दर्जेदार टिकाऊ वस्तूंची. एवढा व्याप सांभाळत असताना देखील त्यांनी आपल्या कुटुंबाकडे कधीच दुर्लक्ष होऊ दिले नाही. यामुळे त्यांची दोन मुले उच्च शिक्षित आणि संस्कारी निपजली. मुलाचा पुण्यासारख्या ठिकाणी केमिकल प्रक्रिया करण्याचा मोठा कारखाना आहे, तर मुलगीही सुखवस्तू ठिकाणी नांदते आहे. स्वर्गीय आमदार अनिल भाऊ बाबर यांच्या अगदी जवळच्या कुटुंबातील ते असूनही त्यांनी कधी अनिल भाऊंच्या संबंधांचा उपयोग कुठल्याच क्षेत्रात करून घेतला नाही. दादांनी साहित्यिक क्षेत्रात अलगद मुसाफिरी केली. गदी माडगुळकरांनी त्यांना अनेकदा लेखनावर खुश होऊन शाबासकी दिली. आनंद यादवांसारख्या दिग्गज लेखकांनी त्यांना आपला भाऊ मानले. मात्र दादांनी याची वाच्यता कधीच कुठे केली नाही. ते फक्त लिहित गेले, वाचत गेले. त्यांनी साहित्यात स्थान मिळावे यासाठी कधीच कोणाकडे हट्ट धरला नाही. यामुळेच की काय ते काहीशी दुर्लक्षित झाले. अर्थात वाचकांच्या मनावर त्यांनी मिळवलेले अढळ स्थान कोणीच हिरावून घेऊ शकत नाही, हे मात्र तितकंच जळजळीत वास्तव. महान व्यक्तिमत्व पु ल देशपांडे यांच्या व स्वर्गीय माजी मंत्री डॉक्टर पतंगराव कदम यांच्या सहकार्याने उभ्या झालेल्या मुक्तांगण वाचनालयाच्या उभारणीत, जडणघडणीत विजयदादांचा सहभाग आहे. रघुराज मेटकरी व साहित्य सेवा मंडळाच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या सुरुवातीच्या अनेक साहित्य संमेलनामध्ये विजयदादांनी आपले महत्त्वपूर्ण योगदान दिले आहे. ज्येष्ठ साहित्यिक व बा बोधे व के पाटील, मोहन पाटील, पत्रकार गजानन बाबर व साहित्य सेवा मंडळातील काही सदस्य अशी मोजक्या मित्रांशी विजयदादांचे सलोख्याचे संबंध होते. शेतीतले पीक, फळे मित्रांना देण्यात त्यांना खूप आनंद वाटायचा. अपवाद वगळता कधीही कोणाच्या घरी न जाणारे दादा शेतीत आलेले सहज न मिळणारे धान्य, पीक, फळे मित्रांच्याकडे पोच करायचे. दादा आपल्यातून निघून गेले याला आता एक वर्ष पूर्ण झाले, मात्र ते सदैव आपल्या सोबत आहेत. आपल्या लेखणीतून, कुटुंबाला दिलेल्या योग्य संस्कारातून, पारायण सोहळ्यातून, वैचारिक क्रांतीमधून, प्रामाणिकपणातून, झाडांमधून, झाडांच्या घट्ट सावलींमधून अनेक आप्तस्वकीय व मित्रांच्या मनात त्यांचे स्थान हे अढळ आहे. दादा, तुमच्यासारख्या आगळ्या वेगळ्या व्यक्तिमत्वाला अंतःकरणापासून अभिवादन. बातमी संकलन विवेकानंद कुंभार, Kranti News, vita.